एक प्रेमकथा अशी ही. रोहित आणि अंजली हे बालपणीचे मित्र होते, जे भारतातील एका छोट्या गावात राहत होते. एकत्र खेळणे, एकत्र शाळेत जाणे आणि चांगल्या भविष्याची स्वप्न पाहत ते मोठे झाले होते. जसजसे ते मोठे होत गेले, तसतसे त्यांना जाणवले की त्यांच्या मैत्रीचे आणखी काहीतरी रूपांतर झालेले आहे. ते खूप प्रेमात होते. परंतु त्यांना माहीत होते की त्यांचे कुटुंब कधीही त्यांच्या नातेसंबंधाला मान्यता देणार नाहीत. रोहितचे कुटुंब श्रीमंत आणि प्रभावशाली होते, तर अंजलीचे कुटुंब गरीब होते आणि उदरनिर्वाहासाठी धडपडत होते. ते वेगवेगळ्या जातीचे होते आणि त्यांच्या कुटुंबामध्ये पिढ्यानपिढ्या चाललेला कलह होता. या सर्व अडथळ्यांना न जुमानता रोहित आणि अंजलीने एकत्र राहण्याचा निर्धार केला होता. एके दिवशी रोहितने धाडसी पाऊल उचलायचे ठरवले. तो अंजलीच्या घरी गेला आणि तिला तिच्यासोबत पळून जायचे असल्याचे सांगितले. अंजली सुरुवातीला संकोचत होती. पण रोहितने मन वळवले. त्याने तिला त्यांच्या गावातील बंधने आणि पूर्वाग्रहांपासून दूर, प्रेम आणि आनंदाने भरलेले जीवन देण्याचे वचन दिले. शेवटी अंजलीने होकार दिला आणि त्यांनी त्यांच्या सुटकेची तारीख निश्चित केली. त्यांनी मध्यरात्री निघून दूरच्या शहरात जाण्याची योजना आखली, जिथे ते एकत्र नवीन जीवन सुरू करू शकतील. पण गोष्टी ठरल्याप्रमाणे झाल्या नाहीत. ते गाव सोडून जात असताना अंजलीच्या कुटुंबीयांनी त्यांना पकडले. तिचे वडील संतापले आणि त्यांनी रोहितला तात्काळ सोडण्याची मागणी केली. रोहितने नकार देत असे सांगितले की त्याचे अंजलीवर प्रेम आहे आणि तिच्यासोबत राहण्यासाठी काहीही करायला तयार आहे. अंजलीचे वडील रोहितवर हल्ला करणार होते तेव्हा अंजलीने आत प्रवेश केला. तिने तिच्या वडिलांना रोहितसोबत जाऊ देण्याची विनंती केली आणि सांगितले की ती त्याच्याशिवाय राहू शकत नाही. तिच्या वडिलांचा राग आणि त्यांच्या मुलीवरचे प्रेम यामध्ये गुरफटले होते, परंतु अखेरीस त्यांनी माघार घेतली. पाठीवर कपडे आणि खिशात काही रुपये याशिवाय रोहित आणि अंजली गावातून निघून गेले. ते पायी प्रवास करत, मंदिरात आणि रस्त्यावर आश्रय घेत आणि भूक लागल्यावर अन्नाची भीक मागत. हा एक कठीण प्रवास होता, परंतु ते एकत्र होते आणि हे सर्व महत्त्वाचे होते. शेवटी त्यांनी शहर गाठले आणि काम शोधू लागले. रोहितला मेकॅनिकची नोकरी मिळाली आणि अंजलीने घरगुती मदतनीस म्हणून काम करायला सुरुवात केली. त्यांनी झोपडपट्टीत एक छोटी खोली भाड्याने घेतली आणि ते एकत्र आयुष्य जगू लागले. त्यांचे एकमेकांवरील प्रेम दिवसेंदिवस अधिकच घट्ट होत गेले. त्यांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागला, पण त्यांनी कधीही आशा सोडली नाही. त्यांनी कठोर परिश्रम केले आणि चांगल्या भविष्याची स्वप्ने पाहत प्रत्येक पैसा वाचवला.
त्यांना लग्न करून एक कुटुंब सुरू करायचं होतं, पण त्यांना माहीत होतं की त्यांना आधी स्थिर जीवन निर्माण करायचं आहे. अनेक वर्षे गेली आणि रोहित आणि अंजलीच्या मेहनतीचे फळ मिळाले. रोहितने स्वतःचे मेकॅनिकचे दुकान सुरू केले आणि अंजलीला स्थानिक शाळेत शिक्षिका म्हणून नोकरी मिळाली. शेवटी ते एक छोटेसे घर घेऊ शकले आणि त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला.
त्यांच्या कुटुंबीयांनी तोपर्यंत समेट केला होता आणि ते प्रेम आणि क्षमाने भरलेल्या लग्नाला आले. रोहित आणि अंजलीला शेवटी कुठलीही भीती किंवा पूर्वग्रह न ठेवता आपलं प्रेम जगासमोर शेअर करता आले. त्यांनी त्यांच्या नवसाची देवाणघेवाण करताच रोहितने अंजलीच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाला, "काहीही असो, मी तुझ्यावर नेहमी प्रेम करीन. मी रोज सकाळी उठतो आणि रात्री शांत झोपतो, हे कारण तूच आहेस." त्यावर अंजलीने उत्तर दिले, "तू माझे जग आहेस, माझे प्रेम आहेस, माझे सर्वस्व आहेस. मी आयुष्यात चांगला जोडीदार मागू शकले नसते." त्यांची प्रेमकथा त्यांच्या समाजातील अनेकांसाठी प्रेरणादायी होती. त्यांनी एकत्र राहण्यासाठी सर्व अडचणींचा सामना केला होता आणि ते विजयी झाले होते. प्रेमाला सीमा नसते आणि जिद्द आणि मेहनतीने काहीही शक्य आहे, हे त्यांनी सिद्ध केले होते. रोहित आणि अंजलीचे वैवाहिक जीवन आनंदी होते. एकमेकांना आधार दिला आणि त्यांचे प्रेम दिवसेंदिवस दृढ होत गेले. त्यांना दोन मुले, एक मुलगा आणि एक मुलगी होती आणि त्यांनी त्यांना प्रेमाने आणि काळजीने वाढवले. त्यांची मुले त्यांचा अभिमान आणि आनंद होते आणि त्यांना त्यांच्यापेक्षा चांगले जीवन मिळावे अशी त्यांची इच्छा होती. त्यांना उत्तम शिक्षण आणि संधी देण्यासाठी त्यांनी कठोर परिश्रम घेतले आणि त्यांच्या मुलांनी त्यांच्या अभ्यासात उत्कृष्ट कामगिरी केली.